नमस्कार. कधीकधी आयुष्यात आपण अशा वळणावर येतो जिथे कळत नाही पुढे जायचं की थांबायचं. आज आपण एका जुन्या गोष्टीतून याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला शिकवते. मग ते आपलं करिअर असो किंवा एखादं नातं, हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो. चला तर मग याचं उत्तर एका खूप जुन्या गोष्टीतून शोधण्याचा प्रयत्न करूया. तर आपली ही गोष्ट सुरू होते खूप जुन्या काळातल्या कोसल देशात. तिथे ना एक भिक्षू होता जो एका मोठ्याच अडचणीत सापडला होता. आता विचार करा, एका भिक्षूसाठी त्याची ध्यानाची जागा किती महत्वाची असेल, नाही का? पण झालं असं की त्याचं ते जंगलातलं निवासस्थान जळून खाक झालं. आता मनाची शांती कशी मिळणार? म्हणून मग तो मदतीच्या आशेने जवळच्या गावात गेला. पण झालं काय, गावकऱ्यांनी मदत करण्याऐवजी फक्त कारणं द्यायला सुरुवात केली. ते म्हणाले, अहो आधी शेतात पाणी द्यायचंय, मग पेरणी करायची आहे, त्यानंतर कुंपण घालायचंय. असं करत करत कामांची यादी वाढतच गेली आणि बिचाऱ्या भिक्षूची निराशासुद्धा. आणि या सगळ्या टाळाटाळीमध्ये तब्बल तीन महिने निघून गेले. विचार करा, तीन महिने. राहण्यासाठी योग्य जागाच नसल्यामुळे त्या भिक्षूची ध्यानसाधना थांबली होती, त्याची सगळी प्रगतीच खुंटली होती. शेवटी पार निराश होऊन तो भिक्षू परत आला आपल्या गुरूंकडे, म्हणजे थेट बुद्धांकडे. त्यांनी आपली सगळी कहाणी त्यांना सांगितली आणि तेव्हा बुद्धांनी त्याला त्याच्याच एका मागच्या जन्माची एक गोष्ट सांगितली. आता ह्या गोष्टीतला जो मुख्य नायक आहे तो आहे बोधिसत्व. बोधिसत्व म्हणजे काय, तर असा जीव जो पुढे जाऊन बुद्ध बनणार आहे. आणि ह्या गोष्टीत तो एका खूप हुशार, शहाण्या पक्षाच्या रूपात होता. आणि इथेच धोक्याची पहिली अगदी बारीक खूण दिसली. त्या बोधिसत्व पक्षाच्या काय लक्षात आलं माहितीये? एका खूप मोठ्या झाडाच्या दोन फांद्या एकमेकांवर घासत होत्या आणि त्यातून अगदी थोडीशी धूळ आणि धूर निघत होता. हे होतं एका मोठ्या संकटाचं पहिलं चिन्ह. हे पाहताच बोधिसत्वाने लगेचच बाकीच्या पक्ष्यांना सावध केलं. तो म्हणाला, अरे मित्रांनो बघा, या फांद्या घासून यातून आग लागेल आणि आपलं हे सुरक्षित घर आपल्या मृत्यूचं कारण बनेल. वेळ घालू नका, चला इथून निघून जाऊया. त्याचा इशारा अगदी स्पष्ट होता. पण सगळ्यांनीच त्याचं ऐकलं नाही. काही जे हुशार पक्षी होते त्यांनी धोक्याची गंभीरता ओळखली आणि ते लगेच बोधिसत्वासोबत तिथून निघून गेले. पण बाकीचे जे बहुसंख्य पक्षी होते ना, त्यांनी त्याच्या बोलण्याकडे साफ दुर्लक्ष केलं. उलट ते त्याची चेष्टा करत म्हणाले, अरे याचं तर नेहमीच आहे, याला तर पाण्याच्या थेंबात पण मगर दिसते. असं म्हणून त्यांनी येणाऱ्या धोक्याकडे पूर्णपणे कानाडोळा केला आणि त्याच झाडावर थांबायचं ठरवलं. आणि मग काय, ज्याची भीती होती नेमकं तेच घडलं. बोधिसत्वाने दिलेला इशारा तंतोतंत खरा ठरला. सुरुवातीला त्या घासणाऱ्या फांद्यांमधून धूळ जोरात खाली पडू लागले.
आणि मग त्या धुळीची जागा धुराने घेतली. धोक्याची घंटा आता खूपच जोरात वाजत होती. आणि शेवटी त्या घर्षणातून एक ठिणगी खाली पडली. खाली पडलेल्या सुक्या पानांनी लगेच पेट घेतला आणि बघता बघता त्या आगीने अख्ख्या झाडाला आपल्या कवेत घेतलं. याचा परिणाम खूपच वाईट झाला. जे हुशार पक्षी वेळेवर निघून गेले होते ते तर सुरक्षित होते, पण जे तिथेच थांबले होते ते बिचारे धुरामुळे आंधळे झाले. त्यांना काही दिसेनासं झालं आणि त्या आगीतून बाहेर न पडू शकल्यामुळे ते सगळे जळून मेले. हे गोष्ट सांगून झाल्यावर बुद्धांनी त्या निराश भिक्षूला या कथेचा खरा अर्थ सांगितला. बुद्धांनी त्याला सांगितलं की त्या गोष्टीतला तो शहाणा बोधिसत्व पक्षी दुसरे तिसरे कोणी नसून ते स्वतः होते आणि ज्यांनी त्याचा इशारा ऐकला ते त्यांचे शिष्य होते. म्हणजे ही फक्त एक गोष्ट नव्हती, तर एक खराखुरा अनुभव होता. आणि ही गोष्ट ऐकताच त्या भिक्षूला आपली चूक कळली. त्याच्या लक्षात आलं की जसं ते झाड त्या पक्ष्यांसाठी धोकादायक बनलं होतं, तसंच ते गाव त्याच्यासाठी अयोग्य होतं आणि तो उगाच तिथे थांबून फक्त वाट बघत होता. हे कळल्यावर त्याचं मन शांत झालं आणि मग त्याने पुन्हा आपल्या ध्यान साधनेत प्रगती केली. तर मग या जुन्या गोष्टीतून आज आपण काय शिकू शकतो? या कथेचा सार आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा, आपल्या आयुष्यात सुद्धा अशा घासणाऱ्या फांद्या असतात. म्हणजे कामाच्या ठिकाणी असलेलं खराब वातावरण असेल, नात्यांमधला संवाद कमी होणं असेल किंवा आपली मानसिक शांतता भंग करणारी कुठलीही गोष्ट. त्या शहाण्या पक्षासारखं आपणही धोक्याची ही लहान लहान चिन्ह ओळखायला पाहिजेत. थेट आग लागण्याची वाट बघण्यापेक्षा योग्य वेळी त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यातच शहाणपण आहे. तर मग जाता जाता स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा की आपल्या आयुष्यात असा कोणता धूर आहे ज्याकडे आपण दुर्लक्ष करतोय? अशी कोणती परिस्थिती आहे जी आता आपल्यासाठी योग्य नाहीये? यावर विचार करणं हीच बदलाची पहिली पायरी असू शकते.